नाव आहे शाळेचे दिवस. दिवस महत्त्वाचे आहेत ते शाळेचे. दिवस महत्त्वाचे आहेत ते शाळेचे. आपण आहोत मोती एकाच माळेचे. आपण आहोत मोती एकाच माळेचे. विसरू शकत नाहीत कधी त्या आठवणी. विसरू शकत नाहीत कधी त्या आठवणी, जे भिडत राहतात सदैव आपल्या मनी. जे भिडत राहतात सदैव आपल्या मनी. शाळेतील दिवस येतील त्यांची आठवण. शाळेतील दिवस येतील त्यांची आठवण. करा त्या आठवणींची थोडी साठवण. करा त्या आठवणींची थोडी साठवण. शाळेत तेव्हा होते मित्र मित्र सोबत, पण पुन्हा ते नाही ना भेटत. शाळेत तेव्हा होते मित्र मित्र सोबत, पण पुन्हा ते नाही ना भेटत. म्हणून जपत जा त्या प्रत्येक आठवणी, कारण पुढे आठवतील त्या क्षणोक्षणी. म्हणून जपत जा त्या प्रत्येक आठवणी, कारण पुढे आठवतील त्या क्षणोक्षणी. शाळा एक मंदिर आहे. शाळा एक मंदिर आहे, तर शाळेतील शिक्षक दैवत आहे. पूजा अर्चना करा त्या मंदिराची, तर आराधना करा त्या दैवतांची. पूजा अर्चना करा त्या मंदिराची, तर आराधना करा त्या दैवतांची. एक अनमोल आठवण म्हणजेच शाळा. एक अनमोल आठवण म्हणजेच शाळा. म्हणूनच आपण मोती आणि ती माळा. दिवस महत्त्वाचे आहेत ते शाळेचे. आपण आहोत मोती एकाच माळेचे. दिवस महत्त्वाचे आहेत ते शाळेचे. आपण आहोत मोती एकाच माळेचे. Thank you.